कुरुंदवाडात हापूस आंबा दाखल, दोन ते चार हजार रुपये डझनाने विक्री. कुरुंदवाड येथील दौलत शहावली फळ व भाजीपाला मार्केट या ठिकाणी असणाऱ्या बाळासो बागवान दलाल यांच्या व्ही सी पी ट्रेडर्स या दुकानामध्ये रविवारी पंचवीस बॉक्स हापूस आंब्याची आवक झाली. या हापूस आंब्याला दोन हजारपासून चार हजार रुपये दर मिळाला आहे. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर प्रमुख उपस्थित होते. कोकणातील वेंगुर्ला वेनोरी या ठिकाणाहून या हापूस आंब्याची आवक रविवारी कुरुंदवाड या ठिकाणी झाली. या हंगामातील पहिलेच आंबे घेण्यासाठी अनेकांनी फळ मार्केटमध्ये गर्दी केली होती. यावेळी तानाजी आलासे, जवाहर पाटील, दादासो पाटील, फारुख जमादार, सुरेश बिंदगे, भैयाजी बागवान, भरत टोणे, बाळासाहेब दिवटे, अरुण आलासे, अर्शद बागवान, अस्लम बागवान, हाजी मोहम्मद बागवान, बोलीमध्ये येणारे व्यापारी मोहम्मद गुलाब हुसेन बागवान, आसिफ बागवान, वाहिद इचलकरंजीकर, समीर कोल्हापुरे, बबलू बागवान, राजू वडगावे मिरज, अरबाज बागवान, भैया जाधव, अनिल धुमाळे, प्रवीण पाटील मुडलगी हे होते. कोकणातून राजन वडारकर, रुपेश पवार, प्रकाश चव्हाण या शेतकऱ्यांनी आंब्याचा पुरवठा केला होता. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.